हे गाळामध्ये का तिकडे धुवायचे आहे.
येणाऱ्या पिढ्यांना, शेतकऱ्यांसाठी, भात आवणीसाठी हे असे प्राणी पण मदत करत होते. हे कदाचित पुढे चित्रातच सांगावं लागणार. पाण्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. पूर्ण झाडी झुडपातून मार्ग आहे, पण धावतो वाटतं ना. तर जवळजवळ आपण आता त्या धबधब्यापर्यंत आलोय. हे तुम्ही लहानपणापासून सांभाळलंय गाव, ते आलं माझ्याकडे. आकर्षक असा नजराना हे बघू शकता निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो. हे बा, बरोबर का? बस एवढं जास्त खोल आहे का? आता इकडे घेऊ का अजून? ही गाळामध्ये जी मजा आहे ना भात लावण्याची ती वेगळीच. तर हाय मित्रांनो, नमस्कार. Kiran Ugale blog सफर मराठी चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो आपला जो ब्लॉग आहे तो एकदम साधारण गावामध्ये मित्रांनो आपण अक्षरशः आज भात लावणी वगैरे कशा प्रकारे केली जाते ते बघायला आलो. हा सुमित आहे, याला आम्ही हा द्राक्ष बागेच्या कामासाठी आमच्या इकडे येत असतो, याला सोडायला आलो होतो आणि सोबत मित्र पण जॉईन झाले. अशा पद्धतीने आम्ही डायरेक्ट आता गुजरात बाउंड्रीवरती मित्रांनो, म्हणजे महाराष्ट्राचं राज्याचं शेवटचं गाव याच्यानंतर पेठ तालुक्यामध्ये थोडक्यात आणि गुजरात बाउंड्री. आणि इथे निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो छोटे छोटे धबधबे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. येथील लोकांचं जे भात आवणी वगैरे आहे कशा पद्धतीने लागवड केली जाते पूर्ण आम्ही बघू शकतो. तुम्ही पूर्ण गाळामध्ये उतरणार आहे आणि बघणार आहे कशा पद्धतीने तंत्रज्ञानाचा वापर करून ते भात लावणी वगैरे केली जाते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर आपण इथं आता बघूया. रमेश गवळी वगैरे आता तुम्ही बघू शकता ही भात लावायची तयारी चालू आहे. आम्ही जस्ट इथं आलोय, काय लावणं झालंय, तिकडे टोळी भात वगैरे लावती आता. तर आपण आता तिकडे जातोय. तर चला मित्रांनो, आजचा पूर्ण दिवस आपण या निसर्गरम्य वातावरणात घालूया. आणि त्यांच्या बऱ्याचशा ठिकाणी भात आवणी वगैरे झाली. आणि हा एक मित्र जॉईन झाला इथलाच आहे. तुझं नाव काय? भरत. भरत भाऊ बी आपल्या बरोबर. इथे काही ट्रॅक्टरने गाळ तुडवायचं वगैरे काम चालू आहे. ट्रॅक्टरचा बघू आपण कशा पद्धतीने पाणी लावून देईल का? पाऊस कमी झाल्यामुळे का?
हा हा, पाऊस आता 7-8 दिवस नाही आहे ना, तर हे सोलरचं बसवलेलं आहे.
हा हा हा. सोलर, त्याला लाईटची गरज नाही का?
हां, लाईट हां, तेच आहे.
इथे सोलर हेच का? तर बघा मित्रांनो, सोलर वगैरे लावलंय, आता लाईट नाही. याच्यात भातच लावायचा ना?
भातच लावायचं.
आणि गाळ वगैरे अजून करेल नाही याचं?
गाळ खाली वाहून आता वरती येणार आहे सगळं.
वरती येणार आहे का हळूहळू? अच्छा. तर सोलरचा हा एक फायदा आहे. म्हणजे आता पाणी वगैरे सोडून पाऊस कमी पडलाय 7-8 दिवसापूर्वी, तर तिथे बी सोलर बघू शकता तुम्ही. तर चला आपण आता तिकडे गाळ बंद राहिला ट्रॅक्टरने, तुम्ही बघू शकता, तिकडे जाऊया मस्तपैकी. ट्रॅक्टरने पूर्ण गाळ करायचं काम चालू आहे.
तर जयवंत सुद्धा खाण्याला सुरुवात केली. आणि याच्यात तर पाणी नाही हो, मग हे मुळं वगैरे कुठं कसे धुणार तुम्ही आता?
अहो ते मध्ये आवनात टाकले ना, हे गाळामध्ये का तिकडे धुवायचे आहे हे याच्यामध्ये.
हा. मग तुटत नाही का हे जास्त?
नाही नाही, कसं काय तुटल ते?
जवळजवळ किती माणसाची टोळी बाबा ही?
माणसं 20. हा हा हा, हे आजच्या आज फायनल.
दिवसात किती आहे तुम्ही कमीत कमी? हे एवढं काय रे
हा, एवढी जागा सगळी पूर्ण.
पूर्ण वरचे काय म्हणणं आहे, लय खोडावं लागत का?
नाही हो, धुवून घ्या फक्त, थोडस असा झटकून घ्या.
पण पाऊस असं तर मजा आली असती ना अजून.
आता पाऊस नाही तर काय करायचा? आता हे ऊन पडतोय,
हा हा हा
आता हे मोटरीचं पाणी लावलंय.
मोठं पाळ आलं तर आम्ही आता आता आलो.
अहो नाही ना, इकडं आलं.
हे रोप घेतलं का हे असं फिरवायचं, हा उलट फिरवायचं.
हा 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 उलट आणि मध्ये अटकून द्यायचं.
हा.
मध्ये ना असं आहे ना, इथं बोट घालायचं, इथं असं त्याच्यात झाकून द्यायचं, बस झाला मुद्दा.
हा हा. तर मित्रांनो ही एक पिढी तयार झाली आहे, ही डायरेक्ट अशी आवनात फेकी द्या. हे बघा दुसरी कुंडी मित्रांनो, इकडे गाळ करायचं काम चालू आहे. हिचं गाळ करणं झालं मित्रांनो. आणि इथं बाया रोप वगैरे तयार. हाय हाय रमेश, काय नाव आहे या दोघांचं? काळा भोरा. कोणता काळा आणि कोणता भोरा आहे? या उजव्या साईडचा काळा मित्रांनो, डाव्या साईडचा भोरा आहे. जर मी उजव्या साईडचा कासरा जर वाढला मित्रांनो तर असा टर्न मारला जाईल, डाव्या साईडचा वाढला तर डावा. आणि जोरात जर हळूहळू केलं तर हळूहळू ब्रेक लागतो मित्रांनो गाडीसारखा, आणि जोरात ओढलं तर जागेवर डिस्क ब्रेक लागतो. हाय, काळा आणि भोरा या दोघांचं नाव आहे. बरोबर वळवलंय का पण मी? बरं काय का नाही, हे बघा मी डाव्या साईडचं वळतो तर डाव्या साईडने वळतोय तो. तुम्ही लेफ्टला वळलं तर लेफ्टला, राईटला तर राईटला. हाय, आता काळ्या जोरात उचकायचं का? चाल रे, ओके चला. तो कॅमेराला थोडा घाबरून राहिला. कोणता भोरा? तर हाय हाय हाय. तर एवढा काही आपल्याला जमत नाही मित्रांनो, त्यांची त्यांची कामं तेच करत आम्ही. पण मी प्रयत्न केला एक छोटासा, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे चित्र दिसतंय ना मित्रांनो तुम्हाला, हे जवळजवळ आता शेवटच्या पिढीचं आहे. याच्या पुढे कदाचित हे दोबडं दिसतंय की नाही माहित नाही.
इथं ऑलरेडी ट्रॅक्टरने गाळ झालाय, दोबडांद्वारे इथे सपाट केलं जातं. शेवटचं चित्र आहे येणाऱ्या पिढ्यांना, शेतकऱ्यांसाठी, भात लावणीसाठी हे असे प्राणी पण मदत करत होते. हे कदाचित पुढे चित्रातच सांगावं लागणार आहे. पैपांनी पाणी टाकायचं काम चालू आहे, पाऊस उघडल्यामुळे. आणि स्वतः सरपंच आहे, गावचे सरपंच आहे. नमस्कार सरपंच.
हा नमस्कार, दाभाडे.
दाभाडे गावचे सरपंच आहे. तर मग किती सरपंच म्हणजे किती गाव, काय एक एवढं एकच गाव आहे?
नाही नाही, ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची आणि 7 गाव आहेत.
7 गाव आहेत.
हो, 7 गाव आहेत. 3 महसुली आहेत. 3 महसुलीमध्ये दाभाडी स्वतंत्र महसुली आहे, कापूर्णा महसुली आहे, त्याच्यात 2 पाडे आहेत.
हा हा
एक कापूर्णा आणि एक घोटपाडा, आणि एक महसुली गांडोळा आहे, त्याला 3 पाडे आहेत. एक वडपाडा, चौकडा आणि होलमारे आणि प्रॉपर गांडोळे.
हे पावसामुळे लेट झालं ना थोडं?
पावसामुळे लेट झालं आणि रोपं पण आले नव्हते.
तोपर्यंत रोप आले त्यामुळे तुम्हाला लेट करावं लागलं.
हां हां हां. 3 कनेक्शनचं पाणी लावलंय.
3 कनेक्शन.
हा, 3 कनेक्शन, 2 बोरचा आहे आणि एक याचा आहे, विद्युतचा आहे.
हा, फक्त पावसाची थोडी कमी. अजून तुमचे जेवण बाकी आहे ना? आता हे थोड्या वेळाने जेवण वगैरे करतील आणि परत भात लावायला सुरुवात होईल, त्यावेळेस आपण परत ड्रोन शूट वगैरे धमाल करू. मेखुंडी नदी मित्रांनो, थोडा धबधबा वगैरे आपण तोपर्यंत पाहून येऊ. तर चला आपण आता मेखुंडी धबधबा कसा आहे, आणि चपला वगैरे काही घेतला नाही मित्रांनो, डायरेक्ट असं चाललोय आम्ही आता. आता इथं पुढंच एक मेखुंडी धबधबा म्हणजे नदी आहे, धबधबा म्हणजे तिथे पाणी पडतं वाटतं, तर जवळच इथे म्हणे इथून असं जा. आणि हा आमचा गाईड आहे, याच्याशिवाय आम्हाला काहीच माहीत नाही इथे. जयवंतराव आमचे आज गाईड आहे, तेच सगळी माहिती देत आहे कुठून जायचं कसं जायचं. आणि इथं बी काही लोक भात लावताय मित्रांनो. पाण्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. आम्ही त्याच नदीच्या कडाकडा जिथून पाणी जोरात पडतं ते बघायला चाललो मित्रांनो. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, निसर्गरम्य. पाण्याचा आवाज इथून येतोय, इथून पाणी येतंय, वरून तिकडून वरती पाणी पडतंय. तर तिकडे चाललोय आम्ही आता तेच पाणी बघायला. मार्ग बघू शकता तुम्ही, पूर्ण झाडी झुडपातून मार्ग आहे आणि थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय नॉर्मली. तर इथे पूर्ण शांतता आहे. इथे नदीचं पाणी वाहत आहे, त्याचा आवाज येतोय आणि कधी मधी पक्ष्यांचा आवाज येतोय. एकदम शांतता, काय फील आहे जंगलाचा. बैल खुन्नस बघा किती देतोय मित्रांनो, धावतो वाटतं ना बघा नजर त्याची. तर तिकडून आला बघा एक. तर जवळजवळ आपण आता त्या धबधब्यापर्यंत आलोय, मेखुंटी धबधबा. आणि इथे बाबा दोबड घेऊन आले. बाबा तुम्ही काय पाणी पाजायला आणलं का त्यांना चारायला? काय नाव बाबा तुमचं?
तानाजी मावजी महाले.
तानाजी मावजी महाले. हे तुम्ही लहानपणापासून सांभाळलंय गाव?
हा,
हा, ते आलं माझ्याकडे
लांबूनच पाहायचा.
लांबूनच ना. इथं शेवाळा वगैरे राहत.
आणि थोडं या बाजूला आल्यानंतर धबधबा दिसतोय मित्रांनो, जोरात पडतोय. इथून काही खास व्ह्यू दिसत नाही. इथं ड्रोन जरी फ्लाय केलं ना तर ड्रोननी दिसेल, परंतु धबधब्याची जी मजा आहे ती खरी खालूनच येणार आहे. तर आम्ही इथून परत वरतीच जातोय आणि इथून परत खाली उतरतोय आणि परत तुम्हाला तिथे ड्रोन शूट वगैरे घेऊन आम्ही दाखवतो. बाबांनी रस्ता सांगितलं जवळच आहे, तर इथून खाली जा म्हणे. तर चला परत वरती जातोय आणि परत आता खाली उतरतोय. आपल्याप्रमाणे हे आवण लागलंय आणि इथून परत आम्ही आता त्या धबधब्याकडे खाली उतरतोय. रस्ता तर पायवाट चांगली दिसते, परंतु थोडं सटकाळ शेवाळा जास्त आलेली. तुम्ही बघू शकता इथे शेवाळ आहे बघा. आणि हा गुला बघा, आम्ही ते त्याला गुलाच म्हणतो, ब्लॅक कलरचा. हा जर त्वचाला उभारला ना मित्रांनो, भरपूर जाम करतो तो, म्हणजे रॅशेस वगैरे आग जास्त होते त्यांनी. जंगलामध्ये तर हे सगळं असणारच, जंगलच एक प्रकारचं. काय व्ह्यू आहे मित्रांनो, काय वातावरण आहे. थोडं खाली उतरल्यानंतर तेव्हा तिकडून धबधबा दिसायला सुरुवात झाली. छान पाण्याचा आनंद घेता येईल म्हणून आम्ही खाली आलो मित्रांनो उतरून. आणि खरंच जबरदस्त धबधबा दिसतोय इथून. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो खाली उतरल्यानंतर. आकर्षक असा नजराना तुम्ही बघू शकता निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो, अक्षरशः हाईटमध्ये म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, या निसर्गाच्या सानिध्यात असलेला मेखुंटी धबधब्याला आम्ही खूप वेळ दिला मित्रांनो. हा एक हाईट धबधबा मित्रांनो, अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही, इथल्या लोकल लोकांना फक्त माहिती आहे. इतका सुंदर जंगल वातावरणामध्ये हा धबधबा आहे आणि इतकी मजा आली मित्रांनो इथे. इथे खूप काही ड्रोन शूट वगैरे घेतले मित्रांनो. आता आम्ही परत जिथे भात आवणी चालू आहे मित्रांनो तिथे लवकरात लवकर जातोय. तर चला आता पटकन आपण तिथे भात आवणीकडे जाऊया, तिथे काही ड्रोन शूट वगैरे घेऊया.
काय झालं आता
तर मित्रांनो इथं पाणी वगैरे पेलो, इथे पेरू वगैरे कापतोय आणि निवांत बसून पेरूची मजा घेतोय. तर धबधबा बघून मित्रांनो वरती आल्यानंतर आणि प्रत्येक कुंडीमध्ये रोप असं आणून टाकले. तिकडे खात टाकायचं काम, दुसरी कुंडी लावायचं काम चालू आहे. आणि हे शेवटची कुंडी बाकी यांनी टोटल सपाटी केली ह्या काळ्या आणि भोऱ्याने. खाली बसलाय, बहुतेक नाव ऐकल्यावर उठला काय माहिती, पण दमले ते.
चला भात लावायला. असं लावायचं, एवढं बुडवायचं का? हे काय? हा हा, म्हणजे असं का? हे बा असं करायचंय, मला काही माहीत नाही, मी प्रयत्न करतो. एवढं जर तांदूळ नाही आले ना, हे बा बरोबर का? बस एवढं जास्त खोल आहे का? हा हा, मध्ये वजन का? बरं बाबा, मध्ये वजन घेतो. आता इकडे घेऊ का अजून? ह्या बा असं बरोबर का? सोपं आहे हो मित्रांनो. हे बा भात लावा तुम्ही मजा, तुम्ही काहीतरी या आणि भात लावायची मजा घ्या. ही गाळामध्ये जी मजा आहे ना भात लावण्याची ती वेगळीच. यांची लावणी चालूच राहील मित्रांनो. तर चला आपण आता पुढे आता काय नियोजन आहे ते बघूया आणि तसंच लवकरात लवकर घरी पण जायचं आहे. 5 वाजले जवळजवळ मित्रांनो. त्या कुंडीनंतर ही कुंडी लागणार आहे, त्यानंतर ही कुंडी बघा रोप टाकायचं काम चालू झालं. नमस्कार. अशा जवळजवळ त्या 5-6 कुंड्या आहे आणि या सगळ्या रमेशच्या काकांच्या आहे. रमेशचा मळा पुढे आहे. आता थोड्या वेळात आम्ही रमेशच्या मळ्यात पण जाणार आहे. तर रमेश, तुझा मळा इथून किती लांब आहे? इथून 1 किलोमीटर रमेशचा मळा आहे. रमेशचं झापावर आलोय. इथे त्याचं सोलर बघू शकता. मी इथे बघू शकता रमेश गोळीच्या माळावर आलोय. हा शेवटचा पॉईंट आहे, इथे ब्लॉग संपवतो मित्रांनो. हा दिवसभराचा धम्माल व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करायला जाऊ नका मित्रांनो. भेटू परत अशाच धम्माल व्हिडिओमध्ये. तर आता घरी निघतो मित्रांनो आणि चला बाय बाय.